मला मगाशीच कोणीतरी हा कागद दिला, वाचला, मला काल कोणीतरी पाठवला. उद्धव साहेब फार इंटरेस्टिंग आहे. आपण दिलात. स्वतः माननीय मंत्री आमदार राधाकृष्ण विखे, चिरंजीव सुजय विखे खासदार आणि मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज सगळं आपल्या कुटुंबामध्ये. जिल्हा परिषदेत बहुमत असेल तर पत्नीलाच अध्यक्षपद. मुलगी सुस्मिता विखेच्या नावावर गंगापूर साखर कारखाना आता घेतलेला आहे. दुसऱ्या मुलीसाठी राहुरी कारखाना घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. सन्माननीय मेहुणे मेवणे मेवणे यांचे पाहुणे, ज्यांनी महानंदा बुडवला आपलं, राजेश परजणे यांना महानंदाचं अध्यक्षपद दिलं. दुग्ध विकास मंत्री असल्याने स्वतःच्या मेवण्याला महानंदाचं अध्यक्षपद दिलेलं आहे. भाऊ मेडिकल कॉलेज पाहतायत. केंद्र सरकारने मेडिकल कॉलेज मंजूर करूनही सरकारी मेडिकल कॉलेजसाठी जागा आपल्याला मिळू देत नाहीत, सरकारी मिळू देत नाही, यांचा धंदा बंद होईल ना, मिळू देत नाहीत. आता ही जी घराणेशाही आहे त्या घराणेशाहीच्या भ्रष्टाचाराची काही प्रकरणं आपण पहा. पैसे घेतल्याचा विखे पाटील काय म्हणतात, राधाकृष्ण मला 5 कोटी नाही मिळाले, मला 2.5 कोटीच मिळाले. यापेक्षा ईडीला पुरावा कोणता असेल की गुन्हेगारी स्वरूपाचा दहशतवादी मार्गाने मिळालेला पैसा यांच्या ट्रस्टमध्ये आला आणि अजूनही हे महाशय आणि त्यांचं कुटुंब मोकळं आहे.